नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण काबुली हरभऱ्याचे लाईव्ह बाजारभाव बघणार आहोत. तर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच या व्हिडिओला एक लाईक करून तुमच्या मित्रमंडळीपर्यंत या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे जळगाव, जिथे आवक 42 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 7561 रुपये मिळालेला आहे. जास्तीत जास्त दर 7695 रुपये मिळालेला आहे आणि सर्वसाधारण दर 7695 रुपये मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, नंबर 2ची बाजार समिती आहे अकोला, जिथे आवक जी आहे 50 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 6500 मिळालेला आहे. जास्तीत जास्त दर 9405 रुपये मिळालेला आहे आणि सर्वसाधारण दर 9205 रुपये मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, जिथे आवक 11 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 5501 रुपये मिळालेला आहे. जास्तीत जास्त दर 6140 रुपये मिळालेला आहे आणि सर्वसाधारण दर 5820 रुपये मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अमरावती, जिथे आवक 9249 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 5000 रुपये मिळालेला आहे. जास्तीत जास्त दर 5850 रुपये मिळालेला आहे आणि सर्वसाधारण दर 5425 रुपये मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे काबुली हरभरा बाजार भाव. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिजिट करत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळीपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा आणि या व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.